नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. पावसाची संततधार, नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ, सतर्कतेचा इशारा. गेल्या दोन चार दिवसापासून पावसाची संततधार सुरूच असून काल सोमवार सकाळपासून मंगळवार सकाळपर्यंत पावसाने आपली संततधार सुरू ठेवल्याने दूधगंगा, वेदगंगा नद्यांचे पाणी झपाट्याने वाढून पुराचे पाणी शेतशिवारात शिरले आहे. तर बारवाड, कारदगा व भोजवाडी येथील खडकोळ धरण पाण्याखाली गेले आहेत. तर पुराच्या पाण्याने कारदगा ग्रामदैवत बंगालीबाबा देवा देवस्थानाला वेढा घातला आहे. त्याचबरोबर बारवाड कारद कारदगा येथील स्मशानभूमीही पाण्यात राहिल्या आहेत. चालू वर्षी वेळी अवेळी होत पाऊस होत असून या पावसाने जनजीवन विस्कळीत होत आहे. सध्या सुरू असलेल्या पावसाने व धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्याने नद्यांचे पाणी वाढतच असून नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाने दिला आहे. असाच पाऊस कोसळत राहिला तर महापूर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे नदीकाठच्या काठावरील नागरिक भीतीच्या छायेत राहिले आहेत. सध्याच्या या पावसाने शेतीतील सर्वच कामाबरोबर इतर कामावरही परिणाम होत असल्याने जनजीवन विस्कळीत होत आहे. त्यामुळे हे मेघराजा, तुझे बरसणे आता तरी थांबव रे बाबा, असे शेतकरी वर्गातून बोलले जात आहे. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, बारवाड.